तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की सध्या म्हाडाच्या पुणे मंडळाकडून जवळजवळ 6168 घरांची लॉटरी जाहीर केलेली आहे किंवा योजना जाहीर केलेली आहे आणि त्यामध्ये 4186 घरे जी काय आहे ती 20% आणि 15% अंतर्गत उपलब्ध केलेली आहे. याची नुकतीच जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आणि ऑनलाईन अर्ज करण्याची प्रोसेससुद्धा सुरू झालेली आहे. पण एकंदरीत या लॉटरीसाठी ऑनलाईन अर्ज करण्यासाठी काय आवश्यक पात्रता आहे, काय नियम आहेत, काय अटी आहेत, या संदर्भात सुद्धा अनेकदा प्रश्न केले जातात. म्हणून आज आपण नेमकं या म्हाडाच्या पुणे लॉटरीसाठी अर्ज करण्यासाठी आपल्याला काय काय पात्रता आवश्यक आहे, काय काय अटी आहेत, काय काय शर्ती आहेत, म्हणजे कारण वेगवेगळ्या योजना आहेत मित्रांनो, त्या प्रत्येक योजनेसाठी काय काय शर्ती आहेत हे सगळं आज आपण सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK property news. खरं तर मित्रांनो, कामाच्या निमित्तानं खूप फिरणं होते, खूप प्रवास होते आणि अशात म्हाडाच्या व्हिडिओ बनवण्याकडे आमचं थोडं दुर्लक्ष होतंय, तरीसुद्धा हरकत नाही, कारण आमचे जे काही यूट्यूबर सहकारी आहेत ते सुद्धा हे जे काही काम आहे म्हणजे समाजसेवेचं काम म्हणू शकतो आपण, या योजनेचं लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी अनेक धडपड करतायत. हे सगळे यूट्यूबर्स सातत्याने प्रयत्न करतात मित्रांनो, पण की लोकांपर्यंत ही योजना पोहोचली पाहिजे असाही आमचा प्राथमिक उद्देश किंवा हेतू आहे. आता खरं तर जे काही पुणे मंडळाची योजना आली मित्रांनो, त्या योजनेसाठी नेमकं पात्रता, अटी आणि शर्ती नेमकं काय आहेत हे आपण पाहूया एका ग्राफिकच्या माध्यमातून. चला तर आता पहा मित्रांनो, तुम्ही माहिती पुस्तिका डाउनलोड केलेली असेल, त्या माहिती पुस्तिकेच्या पेज नंबर 8, पृष्ठ क्रमांक 8 वरती हे सगळे डिटेल्स दिलेले आहेत. आपण महत्त्वाचे डिटेल पाहणार आहोत, त्याशिवाय कोणत्या कोणत्या योजनेची काय पात्रता आपण तेही पाहणार आहोत. तर पहिलं पात्रता अटीमध्ये तुम्ही पहा, तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची सूचना आहे की ऑनलाईन अर्ज करण्यापूर्वी अर्जदारांनी माहिती पुस्तिका काळजीपूर्वक वाचावी, तुम्हाला याचा स्टडी करायचा आहे. पहिली अट मित्रांनो, अर्ज सादर करायच्या दिवशी अर्जदाराचे वय 18 वर्षापेक्षा कमी नसावे. अर्थातच तुमचं वय 18 वर्षापेक्षा जास्त असायला पाहिजे. मग त्यानंतर तुमचं वय कितीही असेल तरी चालेल. अनेक जण प्रश्न करतात, सर माझ्या वडिलांचं वय 85 आहे, 90 आहे किंवा 98 आहे, तर तुम्ही त्याला काही अडचण नाही आहे. ती व्यक्ती कितीही जरी वर्षाची असेल तरी तुम्ही यासाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. जे काही मॅक्झिमम लिमिट आहे ती या ठिकाणी ठेवलेली नाही. मिनिमम तुम्हाला माहिती आहे की 18 वर्षापेक्षा जास्त असायला पाहिजे. दुसरं आहे मित्रांनो 3.2 अर्जदार किंवा त्याची पती पत्नी किंवा त्यांची अज्ञान मुले यांच्या नावे मालकी तत्वावर, भाडे खरेदी पद्धतीवर अथवा नोंदणीकृत सहकारी गृहनिर्माण संस्थेचा सदस्य म्हणून ज्या योजनेसाठी जाहिरात प्रसिद्ध केलेली आहे त्या योजनेच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या नगरपालिका, महानगरपालिका, ग्रामपंचायतच्या हद्दीत म्हाडाने वितरित केलेला, शासनाने वितरित केलेला किंवा खाजगीरित्या संपादित केलेला गाळा किंवा भूखंड नसावा. लक्षात घ्या, हे जे काही आहे तुमचं त्या त्या महानगरपालिकेच्या हद्दीत तुमचं घर नसायला पाहिजे. मग ते म्हाडाचं असो किंवा मग प्रायव्हेट असो, तुमचं त्या महानगरपालिकेच्या हद्दीत घर नसायला पाहिजे, अशी ती अट आहे. इथे एक अतिशय महत्त्वाची बाब आहे मित्रांनो की आता अनेकदा हा प्रश्न केला जातो की सर म्हाडाचं घर ऑलरेडी लागलेलं आहे मुंबईमध्ये, तर पुण्यामध्ये भरू शकतो का? तर मी म्हाडातून खात्री केलेली आहे, तसं करता येणार नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे. तुम्हाला जर एकदा म्हाडात घर लागले असेल तर परत तुम्हाला भरता येणार नाही. अतिशय महत्त्वाची बाब आहे मित्रांनो, तुम्ही व्यवस्थित समजून घ्या.
जे काही शासन निर्णय 11 सप्टेंबर 2019चा, त्याच्यानुसार शासकीय गृहनिर्माण योजनेतील घर धारण करीत असलेल्या व्यक्तीस, लक्षात घ्या, शासकीय गृहनिर्माण योजनेतील घर धारण करीत असलेल्या व्यक्तीस किंवा त्या किंवा अन्य कोणत्याही शासकीय गृहनिर्माण योजनेत दुसरं घर अनुज्ञेय नाही, याबाबत तरतूद करण्यात आलेली. म्हणजे तुम्हाला एकदा जर तुम्हाला गव्हर्नमेंट स्कीममधून घर मिळालं तर परत तुम्हाला घर घेता येणार नाही. आता या ठिकाणी पहा मित्रांनो, प्रधानमंत्री आवास योजना PMAY या योजनेसाठी काय काय पात्रता आहे? तर अर्जदार व अर्जदाराच्या कुटुंबाच्या नावे भारतात कुठेही पक्के घर नसावे. म्हणजे तुमच्या नावावर, तुमच्या फॅमिली मेंबरच्या नावावर कुठेही भारतात पक्का घर नसायला पाहिजे. अर्जदारास ते जे काही प्रधानमंत्री आवास योजना आहे या अंतर्गत नोंदणी करणे किंवा नोंदणी असणे किंवा नोंदणी करणे आवश्यक आहे. वरील प्रमाणे प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत घटक क्रमांक 3 मध्ये नोंदणी केलेली असल्यास अर्ज क्रमांक नमूद करणे आवश्यक आहे. जर तुमच्याकडे PMAYची रजिस्ट्रेशन केलं असेल तर त्याचा अर्ज क्रमांक लागेल किंवा जर केलं नसेल तर तुम्हाला ते पुढे करावं लागणार आहे, त्याशिवाय घर मिळणार नाही. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत बांधण्यात येणाऱ्या सदनिकांसाठी कुटुंबामध्ये पती, पत्नी व अविवाहित मुले यांचा समावेश असेल. कुटुंब म्हणजे काय बघा, पती, पत्नी आणि त्यांची अविवाहित मुले. अगोदरच्या ह्याच्यात अज्ञान मुले होतं, आता अविवाहित मुले असं दिलेलं आहे. विवाहित अथवा अविवाहित सज्ञान कमावती व्यक्ती हे स्वतंत्र कुटुंब म्हणून ग्राह्य धरण्यात येईल. जर समजा तुम्ही विवाहित किंवा अविवाहित असाल पण तुम्ही सज्ञान आहात, कमावती व्यक्ती आहात, तर तुम्हाला स्वतंत्र कुटुंब म्हणून ग्राह्य धरलं जाणार आहे. त्याशिवाय जे काही घर आहे ते अर्ज आहे ते कुटुंबातील कर्त्या महिलेच्या किंवा कुटुंबातील कर्ता पुरुष व महिला यांच्या संयुक्त नावावर असणं आवश्यक. एक तर लेडीजच्या नावावर ते घर असायला पाहिजे किंवा जेंट्स असेल तर जेंट्सला लेडीजचं नाव लावणं कंपल्सरी असणार आहे जर ते मॅरिड असतील तर. जर अर्जदार व त्याचे पती पत्नी दोघेही सोडतीत यशस्वी झाले तर त्याला किंवा तिला कुठली एकच सदनिका अनुज्ञेय राहील. जर दोघालाही लॉटरीत घर लागलं तर एकाच ठिकाणचं घर त्यांना मिळणार आहे. बाकी तुम्हाला या ठिकाणी प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत तुम्हाला 2.5 लाखाचं बेनिफिट या ठिकाणी मिळणार आहे. त्याशिवाय तुम्हाला स्टॅम्प ड्युटी हे 1000 रुपयेच भरावी लागणार आहे. तर पात्रतामध्ये आपण अतिशय महत्त्वाचा मुद्दा बघूया मित्रांनो. अर्जदार व त्याचे कुटुंब पती पत्नी यांचे एकत्रित उत्पन्न 3 लाखापेक्षा जास्त नसावे. म्हणजे यासाठी जी अट आहे ती 3 लाखाची आहे आणि बाकी योजनेसाठी 6 लाखाची अट देण्यात आलेली आहे. हे आहे मित्रांनो प्रधानमंत्री आवास योजना. आता यानंतर मित्रांनो आपण प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या योजनेअंतर्गत काय काय मात्र अटी आहेत किंवा काय काय पात्रता आहेत हे पाहूया. अर्ज सादर करायच्या दिवशी अर्जदाराचे वय 18 वर्षापेक्षा जास्त असणे आवश्यक आहे. अर्थात ती जी पहिली अट आहे की 18 वर्षापेक्षा जास्त जास्त असायला पाहिजे. दुसरं, सदर व्यक्ती भारताचा नागरिक असणे आवश्यक आहे. तसेच आरक्षित प्रवर्गातील अर्जदारांनी गळ्याचा ताबा घेण्यापूर्वी जात वैधता प्रमाणपत्र व जात प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक आहे. इथे तुम्हाला काय सांगितलं की हा व्यक्ती जो काही इथे फर्स्ट कमसाठी अर्ज करतोय तो भारतीय नागरिक असणं आवश्यक आहे. तसंच आरक्षित प्रवर्ग जे आहेत, जे कोणी सामाजिक प्रवर्ग आहेत त्यांना त्या त्या प्रवर्गाचं जात प्रमाणपत्र आणि जात वैधता प्रमाणपत्र सबमिट करणं आवश्यक असणार आहे.
इथे डोमिसाईलच्या बाबतीत कुठलीही अट सांगण्यात आलेली नाही. सदर योजनेतील अर्जदारांना इतर उत्पन्न मर्यादा व तसेच इतर सर्वसाधारण अटी शिथिल राहतील. तुम्हाला इथे उत्पन्नाची कुठलीही मर्यादा नसणार आहे. तुम्ही किती उत्पन्न असेल तर तुम्ही कोणत्याही गटासाठी अर्ज करू शकता, लक्षात घ्या. म्हणून इथे हे सगळे फर्स्ट कमनुसार घरे विक्री केली जाणार आहेत. प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य. जो अगोदर ऑनलाईन फॉर्म भरेल, जो अगोदर पेमेंट करेल त्यांना पहिलं घर मिळणार असं त्याचा अर्थ आहे. आणि बाकीच्या सगळ्या अटी, डोमिसाईल बिमिसाईल इन्कम बिन्कम सगळ्या अटी ते शिथिल केलेल्या आहेत. प्रथम येण्यास प्रथम प्राधान्य या तत्वावरील योजनेतील अर्जदारांनी ऑनलाईन अर्जाची नोंदणी सुरू झाल्यावर अर्जासह पुढीलप्रमाणे अनामत रकमेचा भरणा करावा. अनामत रक्कम मित्रांनो EWSसाठी 25,000, LIGसाठी 50, MIGसाठी 75 आणि उच्च उत्पन्न गटासाठी 1 लाख रुपये तुम्हाला जे काही आहे ते अनामत रक्कम भरावी लागणार आहे. यानंतर प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य 15% आणि 20% योजना, त्याच्या पण काय आहे आपण मर्यादा अटी बघूया. अर्ज सादर करण्याच्या दिवशी अर्जदाराचे वय 18 वर्षापेक्षा जास्त असणे आवश्यक आहे, पहिलीच अट आहे. सदर व्यक्ती भारतीय नागरिक असणे आवश्यक आहे, बरोबर आहे. नंतर जे काही उत्पन्नाची अट आहे ती फक्त दोनच उत्पन्न गट आहेत मित्रांनो या ठिकाणी. एक अत्यल्प उत्पन्न गट तुम्हाला MMR रिजनमध्ये 6 लाखापर्यंत आणि उर्वरित महाराष्ट्रात 4.5 लाखापर्यंत, LIGसाठी MMRमध्ये किंवा PMRDA NMRDAमध्ये 9 लाखापर्यंत आणि उर्वरित महाराष्ट्रात 7.5 लाखापर्यंत उत्पन्न असणं आवश्यक आहे. आणि बाकीच्या गोष्टी एवढ्या महत्त्वाच्या नाहीत मित्रांनो, कारण बाकीच्या सगळ्या ज्या काही वेगवेगळ्या अटी दिलेल्या आहेत आपण त्याही नंतर व्यवस्थितरित्या पाहणार आहोत. कारण हे पैशाचे भरणं असेल किंवा सोसायटीचा रजिस्ट्रेशन असेल किंवा त्या संदर्भात काय काय कारवाई असेल ते आपण पुढील भागात सविस्तररित्या जाणून घेणार आहोत.
तर एकंदरीत आपल्याला या योजनेसाठी आवश्यक पात्रता, अटी आणि शर्ती काय आहेत ही माहिती नक्की समजली असेल. पुढील भागात आपण इतर ठिकाणी जाऊन ज्या काही नवीन नवीन योजना आहेत त्याची माहिती घेणार आहोत. साईट व्हिजिट करून तेथील प्रकल्पाची माहिती सुद्धा आम्ही लवकरच घेऊन येणार आहोत. या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करण्यासाठी वेबसाईट आहे मित्रांनो https://housing.mhada.gov.in या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही यासाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.